तुकोबारायांनी या तिन्ही डोंगरावर जाऊन भजन केलं, अट्टाहास केला, साधना केली. लोकांनी विचारलं, महाराज तुम्ही घराचा त्याग करून डोंगरावर जाऊन भजन केलं, मग एवढा जर तुम्ही अट्टाहास केला याचं फळ तुम्हाला काय प्राप्त झालं? तुकोबाराय म्हणतात, आता निश्चिंतीने पावलो विसावा. भजनाची, नामचिंतनाची, परमार्थाची साधना केल्यानंतर आता माझ्या जीवनामध्ये निश्चिंतता प्राप्त झाली. ही निश्चिंतता प्राप्त होणं म्हणजे परमार्थाचं फळ आहे. गळ्यामध्ये तुळशीची माळा आहे, आळंदीची वारी करतो, पंढरपूरची वारी करतो, एकादशी व्रत, सोमवारचं व्रत करतो, katha kirtan पुराण श्रवण करतो, आणि एवढं सर्व करूनही जर तो संसाराची चिंता करत असेल तर मग म्हणावं लागेल, फकीर होकर फिकीर करता वो भी साला गद्दा है. फकीर झाला ना तू, मग फिकीर कशाची? आणि तुला फिकीरच करायची होती तर फकीर झाला तरी कशा करता? तसं एकदा गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळा धारण केली, भगवंताच्या चरणारविंदी आत्मनिवेदन करावं, मग चिंता करू नये, त्याचं चिंतन करावं. त्याचं जर चिंतन केलं तो परमात्मा सर्व आपली चिंता करतो. तुझी चिंता त्यासी, सर्व चिंता तो करतो. म्हणून वैष्णवांनी चिंताच करू नये. भोजनाच्छादने चिंता वृथा कुर्वन्ति वैष्णवा, यो असौ विश्वंभरो देवो सभक्तान किमुपेक्षते. जे लोक देवालाच मानत नाहीत त्यांचा सुद्धा सांभाळ जर देव करतो तर जे भजन करतात त्यांचा सांभाळ का करणार नाही? सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. म्हणून निश्चिंत असावं, चिंतारहित असावं. पण महाराज किती चिंतारहित असावं याला काही अनुमान तर पाहिजे ना. मग ते अनुमान यावं याच्याकरता एक उदाहरण सांगतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल. उदाहरण लक्ष देऊन ऐका. एका राजधानीच्या शहरामध्ये एक श्रीमंत सावकार राहत होता. सावकार एवढा श्रीमंत होता की आपल्याकडे किती संपत्ती आहे हे त्याचं त्यालाच माहिती नव्हतं. एके दिवशी त्याने मुनीमजीला बोलवलं, मुनीमजी इकडे या, आपली संपत्ती भरपूर आहे पण आजपर्यंत आपण कधीच ती मोजली नाही, जरा तुम्ही मोजून काढा बरं. मुनीमजीला मोजायला सांगितले आणि मुनीमजीचा चेहरा उतरला. म्हणून तुम्ही नाराज का बरं झाले? अहो म्हटलं तुमची संपत्ती भरपूर आहे आणि मला गणित येत नाही. घ्या, तुम्ही मुनीमजी झाले. मुनीमजीचं काय काम असतं? हिशोब करणं. आणि तुम्हाला हिशोब येत नाही. तर मुनीमजी प्रामाणिक होते बरं का. त्यांनी हात जोडला, म्हणे सावकार मी मुनीमजी झालो खरा, पण मी वशिलामा भराय झाले म्हणे.
आणि शाळेत सुद्धा तशीच परिस्थिती बरं का. आता काही शाळांमध्ये बरेच शिक्षक वशिल्यामध्ये भरले गेले, त्यामुळे विद्यार्थी त्या शिक्षकांना काय प्रश्न विचारतात उत्तर सुद्धा सांगता येत नाही. मराठीचा तास चालू होता आणि शिकवता शिकवता विषयाला त्यामध्ये एक शब्द आला व्यासपीठ. एका विद्यार्थ्याने विचारलं, गुरुजी व्यासपीठ म्हणजे काय हो? आता गुरुजीला माहीत आहे तर सांगेल, पण मग माहीत नसेल ना, अरे उद्या सांगतो, पुस्तक वाचतो, अभ्यास करतो, नाही ते एखाद्या अनुभवी शिक्षकाला विचारतो मग सांगतो. नाही नाही, रेटून नेण्याचा प्रयत्न केला. अरे म्हणे बाळा सोपं आहे त्याचं उत्तर. म्हणे काय गुरुजी सांगा ना मग. अरे व्यासपीठ म्हणजे बघ, जसं भारतामध्ये ज्वारी दळली की ज्वारीचं पीठ, गहू दळला की गव्हाचं पीठ, तसं अमेरिकेमध्ये व्यास नावाचं धान्य येतं, ते दळलं की त्याला म्हणतात म्हणे व्यासपीठ. आता असे जर शिक्षक शिकू लागले तर पोराचं कधी कल्याण व्हायचं? पण काय होतं, वशिल्यामुळे भरले जातात. तसं हा मुनीमजी म्हटला, मी मुनीमजी झालो का पण वशिल्यामध्ये भरला गेलो म्हणे, मला जास्त गणित येत नाही. पण सावकार हुशार होता. सावकार म्हटले, मुनीमजी अहो तुम्ही आपली संपत्ती मोजायला सुरुवात करा, कापडणे ग्रामस्थांचं गणित चांगलं पक्क आहे, ते तुम्हाला मदत करतील. ग्रामस्थ मंडळी थोडीशी मदत करा बरं का. कोणाला? मुनीमजीला. काय करायचं मुनीमजीला? सावकाराची संपत्ती मोजायची. लहान मुलापासून इथं बसले शाळेत जाणारे यांच्यापासून आपण सुरुवात करूया. पोरांनो, तुम्ही सर्वांनी जी शाळेत जात आहेत मुलं मुली सर्वांनी उत्तर द्यायची. तर त्या मुनीमजीने संपत्ती मोजायला सुरुवात केली. एक, एकावर शून्य, दोन, हा 10, 10वर शून्य, 100वर शून्य, 1000वर शून्य, 10,000वर शून्य, बोलत चला, लाख, लाखावर शून्य, 10 लाखावर शून्य, करोड, करोड म्हणजे कोटी, कोटीवर शून्य, 10 कोटी. एकदा टाळ्या वाजव यांच्याकरता. 10 कोटीपर्यंत पोहोचले ते या वयामध्ये. 10 कोटीवर अजून शून्य दिला तर अरब, त्याच्यावर शून्य दिला तर खरब, आणि त्याच्यावर शून्य दिला तर बरफ. नाही ना म्हणता का हे हो म्हणता तुम्ही. काय सध्याचा काळ असा आलाय, सध्याचा काळ असा आलाय की श्रोते काहीच बोलत नाही, आणि श्रोते काहीच बोलत नाही, जसं आलं तसं ऐकून घेतात. त्यामुळे कीर्तनकार काही सांगायला लागलेत. आता कोणत्या संस्थेमध्ये अध्ययन करत नाही, कोणत्या गुरुजीकडे विधिवत ग्रंथाचा अभ्यास करत नाही, मनाला वाटेल ते बोलतात. कधी कधी तर असं वाटतं हा कीर्तनाचा कार्यक्रम आहे का नर्तनाचा कार्यक्रम आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली. पण एक सांगू का, कीर्तनाच्या प्रत्येक कीर्तनाचा कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर पूर्वीला जे 20 वर्षापूर्वी जी कीर्तन व्हायची ना, ती कोणतं का कीर्तन असेल ना, देवाचंच असायचं त्यामध्ये.
पण आता सर्वीकडे परिस्थिती सारखी नाही आहे. कीर्तनकार पाहावा आणि मगच कीर्तनाला जावं, नाही तर काही काही कीर्तनकार असे आहेत की त्यांच्या कीर्तनाला जाण्यापेक्षा देवासमोर बसायचं, आसन टाकायचं, मांडी घालायची, 11 माळा जप करायच्या, ते तरी पुण्य होईल. पण अशा लोकांच्या कीर्तनाला गेल्यानंतर पुण्य प्राप्त होत नाही. का? शास्त्रातलं काही सांगतच नाही, संतांचं काही सांगतच नाही, मनाला वाटेल ते सांगतात. म्हणून ज्या दिवशी महाराष्ट्राचा श्रोता जागरूक होईल, लक्ष देऊन ऐका, ज्या दिवशी महाराष्ट्राचा श्रोता जागरूक होईल आणि कीर्तन संपल्यानंतर कीर्तनकाराकडे विचारेल, महाराज तुम्ही कोणत्या संस्थेमध्ये शिकण्याकरता होते, तुम्ही कोणत्या गुरुजीकडे शिकलेत, कोणत्या ग्रंथाचा अभ्यास करून तुम्ही कीर्तन करतायत, असं जेव्हा श्रोते मंडळी कीर्तनकारांना कीर्तन झाल्यावर विचारतील तेव्हापासून कीर्तनकार सुद्धा ग्रंथाचा अभ्यास करून कीर्तन करतील. म्हणून श्रोते जर सुधारले तर कीर्तनकार बरोबर लाईनीवर येतील. आम्ही तर सोडूनच दिली आता. आम्ही म्हणजे कीर्तनकार लोकांनी जसं लोकांना आवडतं, लोकांना काय जे तमाशाला जाणारे गिरे काही तेच कीर्तनामध्ये बसले असतात काही काही, मग त्यांना जसं आवडतं तसं आपण करायचं का? कीर्तन ही एक परंपरा आहे. ज्ञानोबारायांनी, नामदेव महाराजांनी, तुकोबारायांनी ती देवाच्या प्राप्तीकरता, आत्मउद्धाराकरता ही कीर्तनाची सेवा प्रारंभ केली आणि त्याचा उपयोग देवाच्या सेवेकरता, आत्मकल्याणाकरता झाला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. विषय होता आपला अरब खरब आणि बरफ वरून विषय निघाला. ऐका, मराठी भाषेमध्ये कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज इथपर्यंत जाता येतं. पण या जगामध्ये जेवढ्या काही भाषा आहेत या सर्व भाषांची आई, माता, जननी, मा, मदर, तुम्हाला कोणता शब्द आवडतो घ्या, सर्वांची जननी आहे संस्कृत भाषा. या संस्कृत भाषेमध्ये तिथून पुढे मोजता येतं. अब्जापर्यंत आपण गेलो होतो, 10 अब्ज, तिथून पुढे अजून शून्य ठेवत चला, पुढे म्हणतात वृंद, अजून शून्य ठेवा खर्व, शून्य ठेवत चला निखर्व, शंख, पद्म, सागर, अंत्य, मध्य, आणि एकावर जेव्हा तुम्ही 17 शून्य ठेवणार त्याला एक परार्ध म्हणतात. एक परार्ध म्हणजे एकावर 17 शून्य, त्याच्या पुढे जर गणित गेलं की त्याला अनंत म्हणतात. या सावकाराची संपत्ती मोजता मोजता परार्धाच्या पुढे गेली आणि धावत धावत मुनीमजी आले, म्हटले महाराज सावकार तुमची सर्व संपत्ती मोजून काढली. म्हणे किती आकडा आला? म्हणे आकडा सांगू शकत नाही, ती परार्धाच्या पुढे गेली आहे, पण एक निश्चित सांगू शकतो, तुमच्या पुढच्या 7 पिढ्यांनी बसून खाल्लं तरी ती संपणार. हे वाक्य ऐकलं ना आता सावकाराचा चेहरा नाराज झाला. म्हणजे तुम्ही ना का बरं नाराज झाले? म्हणे 7 पिढ्या बसून खातील पण 8वी काय खाईल? मला 8वीची चिंता निर्माण झाली. म्हटलं मग ते मुनीमजी म्हटले, मग असं करा, आपल्या गावाच्या उत्तरेला मोठा डोंगर आहे, तिथं एक वैष्णव राहतो, एक साधू राहतो, त्याच्याकडे तुम्ही जा, नमस्कार करा आणि म्हणा, महाराज 7 पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती माझ्याकडे, 8व्या पिढीची मला चिंता आहे, चिंता निवारण करण्याकरता उपाय विचारण्याकरता मी तुमच्याकडे आलो, मला उपाय सांगा, असं तुम्ही विचारा त्यांना. म्हणजे मी जातो, परंतु मी कीर्तनामध्ये असं ऐकलंय की 3 लोकांकडे माणसाने कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. रिक्त पाणी ऋणगच्छेत राजानाम देवताम गुरुम. राजाकडे जाताना, देवाकडे जाताना, गुरुदेवाकडे, साधू संतांकडे कधीही माणसं रिकाम्या हाताने जाऊ नये, काही ना काही घेऊन जावं. म्हणून तो सावकार बाजारामध्ये गेला, फळं विकत घेतले, पिशवीमध्ये टाकले आणि फळाची पिशवी घेऊन निघाला. वेळ होती दुपारची. साधूचं नुकतं दुपारचं जेवण झालं, हात धुतला आणि वामकुक्षी करत होते. सावकार पोहोचले, समोर पिशवी ठेवली, नमस्कार केला, साधू उठून बसले. साधूचं पहिलं लक्ष त्या पिशवीकडे गेलं. सावकार, काय या पिशवीमध्ये? म्हणजे काही नाही महाराज, तुमच्याकरता फळं आणलेत. अरे उचल, मला लागत नाही फळं. अहो कोणाकरता नेत नाही, तुमच्याकरता आणले तर घ्या ना. अरे बाबा बघ, आत्ता चालू माझं जेवण झालं, हात सुद्धा माझा ओला आहे, दुपारचं जेवण माझं झालं, आता या फळाची मला गरज नाही, घेऊन जातो परत. अहो महाराज मग असं करा ना, मी आणलेत ना आता, मग हे फळं आता तुमचं जेवण झालंच आहे, मग हे फळं तुम्ही संध्याकाळी खा. म्हणजे संध्याकाळी एकदा दुपारचं जेवण झालं की संध्याकाळच्या जेवणाची सुद्धा मी चिंता करत नाही, उचल. सावकारने पिशवी उचलली आणि गर गर आपला घरचाच रस्ता पकडला. पुन्हा साधूच्या मनामध्ये आलं, अहो सावकार इकडे या, कशा करता आले होते, काय काम काढलं होतं? म्हणे महाराज ज्या कामाकरता मी आलो होतो ते काम माझं झालं. तुमच्या लक्षात आलं का? पण सुज्ञ मंडळी आहेत, नाही तर बऱ्याच ठिकाणी हे उदाहरण लक्षात येत नाही. एका ठिकाणी मी कीर्तनाला गेलो, लोक घरी जात होते कीर्तन संपल्यानंतर, त्यापैकी एक मनुष्य हसायला लागला. शेजारचा मनुष्य विचारतो, तू आता का बरं हसतो? म्हणे महाराजांनी मला कीर्तनामध्ये सुरुवाती जे वाक्य सांगितलं होतं का, म्हणे हा, ते मला आता समजलं. म्हणे वारे वा लेट करंट. पण इथं मात्र तसे नाही. जवळजवळ आता 24 वर्ष होतात आपल्या सप्त्याला, एवढ्या वर्षापासून आपण कीर्तन श्रवण करत आहात. सुज्ञ मंडळी आज सर्वजण. तो सावकार म्हणतो, महाराज ज्या कामाकरता मी आलो होतो ते काम माझं झालं. म्हणे काय काम? म्हणे 7 पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती माझ्याकडे, तरी मी मूर्ख 8व्या पिढीची चिंता करतो. आणि विचार न करता कोणाकडे आलो? ज्यांचं दुपारचं जेवण झाल्यावर ज्यांना संध्याकाळच्या जेवणाची सुद्धा चिंता नाही, एवढं निश्चिंत जीवन ज्याचं होईल समजावं त्याचा परमार्थ सफळ झाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आतापर्यंतच्या कीर्तनामध्ये तुम्हाला मी दोन मुद्दे सांगितले. संसार सफळ झाला हे कशावरून ठरवायचं? वैराग्य प्राप्त झाल्यावरून. आणि परमार्थ सफळ झाला हे कशावरून ठरवायचं? तर जीवनामध्ये निश्चिंतता प्राप्त झाल्यावरून. पण पुढचं वाक्य ऐका, घरामध्ये सर्व अनुकूल असताना चिंता नसणं काही विशेष नाहीये, पण घरामध्ये जेव्हा प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते तेव्हा चिंता नसणं विशेष आहे. मला दोन संतांची उदाहरणं थोडक्यात मांडायची आणि अभंगामध्ये प्रवेश करायचा. शांती ब्रह्मनाथ महाराजांचं जीवन पहा आणि जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन पहा. शांती ब्रह्मनाथ महाराजांना संसाराची अजिबात चिंता नव्हती. का चिंता नव्हती? तर नाथ महाराजांकडे तिन्ही गोष्टी पूर्ण होत्या. तीन गोष्टी ज्याला प्राप्त आहेत, तीन घटकांची ज्याला प्राप्ती आहे त्याला संसारामध्ये चिंता करावी लागत नाही. कोणते तीन घटक ऐकून ठेवा आपण सर्वांनी. पहिला घटक, संसारी माणसाचं आरोग्य चांगलं पाहिजे. दुसरा घटक, संसारी माणसाकडे संपत्ती भरपूर पाहिजे. आणि तिसरा घटक, त्याची पत्नी गोड बोलणारी पाहिजे. असं मी सांगत नाही, धन्य गृहस्थाश्रम हा सुभाषितकार म्हणतात. सानंद सदन सुताश सुदिया कांता मृदू भाषिनी. धन्य गृहस्थाश्रम, त्याचा गृहस्थाश्रम धन्य आहे. कोणाचा? ज्याचं घर आनंदपूर्ण आणि स्वच्छ आहे, गृहस्थाश्रम धन्य आहे. सुताश सुधिया म्हणजे ज्याची पोरं बुद्धिमान आहेत, खूप हुशार आहेत, आपल्या गावातल्या पोरांसारखी बुद्धिमान आहेत, त्याचा गृहस्थाश्रम खरोखर धन्य आहे. नाही तर मग काही काही पोरं असतात त्यांनाही धन्य आहे. पोरांना वडिलांनी आपली अर्धी शेती गहाण टाकून मुलाला शिकवण्याकरता पुण्याला पाठवलं. तेव्हा काही फोन नव्हते, तिथे हॉस्टेलमध्ये राहण्याची सोय केली. 6 महिन्यानंतर मुलाने आपल्या आईवडिलांकरता पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये मुलाने आईवडिलांकरता लिहिलं होतं, चिरंजीव बाबासाहेब आणि ची सौका आईसाहेब यांना बाळासाहेबाचा आशीर्वाद. पत्र कोण लिहितंय? मुलगा. कोणाला? आईवडिलांना. आणि काय म्हणतोय? चिरंजीव आणि चिव सौका आईला. वडिलांनी ते पत्र वाचलं, त्यांना थंडीच्या दिवसामध्ये थंडाघाम सुरू झाला. म्हणजे हा मला चिरंजीव म्हणतो, आईला ची चौका म्हणतो, यांनी फक्त लग्न लावूनच ठेवले म्हणे. एकूण याने लगेच पत्र लिहायला सुरुवात केली, तीर्थ ते आंतरदेशी पत्र, आणि मग सुरुवात केली, तीर्थ स्वरूप बाळासाहेब यांना आई वडिलांचा साष्टांग दंडवत, तुम्ही लवकरात लवकर बॅग भरा, घरी या, आपल्या म्हशी वाड्या करण्यात चारासाठी.
कारण तुम्ही काय दिवे लावणार आहेत हे तुमच्या पत्रावरून आम्हाला कळून चुकलंय. म्हणून ज्याची पोरं बुद्धिमान आहेत त्याचा गृहस्थाश्रम धन्य असं सुभाषितकारांचं म्हणणं आहे. आणि तिसरी गोष्ट, कांता मृदुभाषिणी. पत्नी कशी असावी? मृदुभाषिणी, गोड बोलणारी असावी, कर्कश भाषिणी नसावी. या तिन्ही गोष्टी नाथ महाराजांना प्राप्त आहेत. नाथरायांचं आरोग्य चांगलं आहे, नाथरायांकडे संपत्ती भरपूर आहे. नाथ महाराजांचं वर्णन करत असताना आपण म्हणतो सर्व संतांमध्ये शांत आणि श्रीमंत संत जर कोण असेल तर नाथ महाराज आहेत. जागीरदार होते नाथ महाराज. आरोग्य चांगलं आहे, संपत्ती भरपूर आहे. नाथरायांच्या पत्नी गिरिजा माता बोलण्याकरता मृदू मवाळ स्वभावाच्या आहेत. या तिन्ही संसाराच्या गोष्टी नाथ महाराजांना प्राप्त आहेत. त्यामुळे नाथ महाराजांना संसाराची अजिबात चिंता नाही. आता जरा तुकोबरांकडे या, तुकाराम महाराजांकडे या. आता या तीन पैकी तुकोबरांना काय काय प्राप्त होतं ऐका. आता आरोग्य, आरोग्य म्हणावं तर तुकोबाराय म्हणतात, झुरुणी पांजरा हो पाही आता, ये ये पंढरी नाथा भेटावया. हे प्रभो, तुझ्या भेटी करता मी झुरणी लागलोय. पाहिजे तसं आरोग्य नव्हतं का? पांडुरंग परमात्म्याचा नित्य ध्यास, ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ, पुसावेसे हेची वाटे, जे जे भेटे तयासे देव कृपा करील मज काय लाज राखील. अशी चिंता त्यांच्या अंतःकरणामध्ये. त्यामुळे तुकोबारायांना पाहिजे तसं आरोग्य नव्हतं. नसे का ना आरोग्य? मग दुसरी गोष्ट पाहिजे होती कोणती? संपत्ती. आणि खरं सांगा, तुकोबाराची संपत्ती किती होती? एक काळ असा होता की तुकोबाराय सावकार होते, पण दुष्काळानंतर जी परिस्थिती झाली त्या परिस्थितीचं तुकोबाराय वर्णन करतात.